की भगवंत कधीच दैत्यांना मारण्याकरता अवतार घेत नाही. माझा भगवंत अवतार घेतो ना महाराज, तो जे भक्त आहेत, जे भक्त वाट पाहतायत त्या भक्तांना भेटण्याकरता देव अवतार घेतो. ऐका, मी नेहमी उदाहरण सांगत असतो. एक खेड्यात राहणारा मनुष्य सिटीमध्ये कामाला गेला आणि गेल्याच्या नंतर त्याला जॉब मिळाली, नोकरी मिळाली चांगली. आणि मिळाल्याच्या नंतर महाराज तिकडे त्यानं मुलगी पाहिली आणि तिकडेच त्यांना माझी जी मोठी मुलगी आहे तिचं लग्न आहे 8 दिवसामध्ये. लग्नाकरता सगळ्याला फोन केलेत आणि त्यातला तुलाही फोन केलाय. काहीही करायचं ते 1000 कामं असतील ते सोडून द्यायचे, पण माझ्या ताईच्या लग्नाला यायचं. त्यानं सांगितलं 100% लग्नाला येणार म्हणला. महाराज पाहता पाहता 8 दिवसावर लग्न आलं, 4 दिवसावर आलं, लग्नाचा दिवस उजडला. याला जायचं होतं पण महाराज हा नोकरीला असल्यामुळे साहेबांनी याला सुट्टी दिली नाही. सुट्टी नाही दिल्यामुळे याला लग्नाला काही यायला भेटलं नाही. पाहता पाहता अजून 2 वर्ष निघून गेले. पुन्हा गावाकडच्या मित्राचा फोन आला, हे बघ 2 वर्षासाठी 2 वर्ष अगोदर माझी जी मोठी मुलगी होती तिच्या लग्नाला तर आला नाहीस, पण आता सांगतोय शेवटची मुलगी राहिली आहे आणि काहीही करावं लागल पण 15 दिवसांना अगोदर तुला लग्नाला यावं लागल. हे म्हणला यावेळेस जर साहेबांना नाही जाऊ दिलं तर रिझाईन देतो, नोकरी सोडून देतो, पण यावेळेस तुझ्या मुलीच्या लग्नाला येणार. महाराज यानं विचार केला, मित्राची मुलगी काय आणि माझी मुलगी काय, आपण जाऊ म्हणलं लग्नाला. पाहता पाहता 8 दिवसावर लग्न आलं आणि महाराज तो सुट्टी घेतली त्यानं आणि गावाकडे आला. खेड्यामध्ये आला महाराज तो गावाकडे त्याच्या. आणि आल्याच्या नंतर पाहता पाहता 2 दिवसावर लग्न आलं, लग्नही लागलं. लग्न लागल्याच्या नंतर त्यानं विचार केला, आता आलोतच म्हणला तर 2-3 दिवस गावाकडे राहू म्हणला, हिरी सुट्ट्यात मग घेतलेल्या म्हणला तेवढ्या सुट्ट्या पूर्ण करू आणि नंतरच जाऊ म्हणला. महाराज लग्न झाल्याच्या नंतर सगळे पाहुणे रावणे निघून गेले, पण हा तिथंच राहिला मित्राच्या घरी. दुसऱ्या दिवशी याने विचार केला, आता थांबलोतच, गावामध्ये आपलं घर आहे म्हणला जुनं. ह्याला म्हणला चल ना म्हणला घराकडे फिरून येऊ म्हणला, चक्कर मारू एक, बघू म्हणला घराचे काय हाल आहेत काय नाही, घराकडे तर कोणी राहत नाही. दत्ता महाराज ते दोघ जण फिरत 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 महाराज घराकडे गेले. त्यांना आपलं घर पाहिलं तर घरातलं एखादं पत्तर वरी उचकलेलं आहे, एक पत्तर खाली पडलेलं आहे. जे दार होतं ते दार महाराज गळून पडलं. महाराज आतमध्ये गेला घरामध्ये तर घुशी लागलेल्या, जी फरची होती ती सगळी उखळून निघालेली. त्याचा मित्र म्हणला, काय रे तू तर कधी इकडे येणार नाहीस, मग एक काम कर ना, हे टाकणं म्हणला विकून, तू काय येणार आहेस का म्हणला इकडे. हा म्हणला नाही म्हणला, गावाकडे आल्याच्या नंतर कधी मधी आल्याच्या नंतर राहायला घर पाहिजे ना म्हणला, कुठे ह्याच्या त्याच्या घरी राहावं म्हणला, आपलं आपलं हक्काचं घर पाहिजे.
एक काम कर म्हणला, तुला घर पाहिजे ना हक्काचं, एक काम कर म्हणला, ह्याला फार थोडीफार डागडुगी कर म्हणला. डागडुगी म्हणजे हे जे पत्र आहे ते नीट पत्र बसून घे, याला दुसरं दार टाक आणि नीट फरची बसून घे, काय थोडाफार खर्च येईल. महाराज मित्रानं सांगितलं आणि यानंही तसंच केलं ना. म्हणला एरी 2 दिवस रिकामेत म्हणला. महाराज त्यानं मिस्त्री बोलवले गावातलेच, जे पत्र होते ते पत्र नीट करून घेतले, फरची नीट करून घेतली, दार नीट बसवलं आणि गावातलेच एक जणाला ते किराणे देऊन टाकलं. म्हणजे त्यानं काय विचार केला, महिन्याकाठी थोडाफार पैसा येईल आणि घरही जशात तसं राहील. महाराज त्यानं तसंच केलं. महाराज एका जणाला किरायदाराला ते देऊन टाकलं आणि तो निघून गेला सिटीला. माझं उदाहरण संपलं. मला एक विचारायचंय तुम्हाला, हा मित्राच्या मुलीच्या लग्नाला आला होता का घराचं बांधकाम करायला आला होता? बोलत चला, कशाला आला होता? हा लग्नाला आला होता ना, का घर नीट करायला आलता? नाही ना. महाराज देवाचंही तसंच आहे, देव येत असतो भक्ता करता, पण जाता जाता हे रावणासारखे, कंसासारखे, शिशुपालासारखे, वक्रदंतासारखे यांना नीट करून जात असतो, नीट करून जातो. माझा भगवंत कधीच कोणाला माराय करता येत नाही महाराज, तो येतो तो आपल्या भक्ता करता. ऐका ना, माझ्या भगवान श्रीकृष्णाने अवतार घेतला, पण कशा करता? या गोपाळांकरता. या गोपाळांनी मागल्या जन्मामध्ये पहिल्या अवतारामध्ये ज्यावेळेस राम अवतार घेतला त्यावेळेस हे सगळे गोपाळ माकडं झालेले होते आणि त्यांनी भगवंताला फार मदत केली ती. भगवंत त्यावेळेस त्यांना काही देऊ शकले नाही का? त्यावेळेस बांधलेले होते. तुम्ही म्हणाल कसे बांधलेले होते? दोरीनं नाही बरं का, शब्दाने बांधलेले होते. कारण भगवंतानं वचन दिलं होतं कोणाला तरी की बोलिला वाल्मिक तैसेची करीन वर्तो दावीन नामा म्हणे. भगवंतानं वचन दिलं होतं की जसं जसं वाल्मिक ऋषीनं लिहिलंय मी तसंच वागणार, एक पाऊल सुद्धा त्यांच्या व्यतिरिक्त टाकणार नाही. आणि भगवंताचं वचन होतं महाराज, एक बाणी एक वचनी आणि एक पत्नी, मर्यादा पुरुषोत्तम होते. मग भगवंतांनी विचार केला त्या अवतारात तर मी सगळ्याला आनंद देऊ शकलो नाही, पण हा अवतार सगळ्यांना आनंद देण्यासाठी घेतला, आनंदमय अवतार घेतला महाराज भगवंताने. आणि ऐका ना, ज्यावेळेस भगवंताचा अवतार झाला, भगवंताने महाराज अवतार घेतला मथुरेमध्ये, पण वसुदेव महाराजाने भगवंताला गोकुळामध्ये यशोदा मैयाच्या जवळ ठेवलं आणि दासी आली, दासीनं पाहिलं आणि पाहिल्याच्या नंतर ती प्रत्येकीला सांगत होती. काय सांगत होती?
हे गवळण हरे गवळण सांगते गवळण लहान पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगते गवळण लहान पुत्र झाला यशोदेला.
हो गवळण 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 सांगते गवळण पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगते गवळण पुत्र झाला यशोदेला. बाण घेऊन या ताटी नंदा घरी झाली दाटी. बाण घेऊन या ताटी नंदा घरी झाली दाटी. अरे गवळण गवळण सांगते गवळण झाला यशोदेला. गवळण सांगते गवळण पुत्र झाला यशोदेला.
महाराज म्हणतात गवळण सांगे गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. गवळणीनं पाहिलं नाही, एक गवळण दुसरीला सांगत होती, का ग तुला माहितीये का नंद बाबाला मुलगा झालाय, यशोदा मैयाला मुलगा झालाय. पहा बर का, तुम्ही म्हणाल महाराज एवढा आनंद का हो, का बाकीच्यांना मुलं होत नाहीत का? पण ऐका ना, नंद बाबाला जो मुलगा झाला होता, पहिली गोष्ट तो एक तर जगाचा बाप होता, दुसरी गोष्ट त्या मुलासारखा पुन्हा मुलगा झाला नाही, आणि तिसरी गोष्ट महाराज ज्यावेळेस मुलगा झाला त्यावेळेस नंद बाबाचं वय होतं 85 वर्षाचं. किती? 85 वर्षाचं. आणि यशोदा मैयाचं वय होतं 65 वर्षाचं. आता मला सांगा, म्हातारपणी मुलगा झाल्याच्या नंतर जरा आनंद जास्तच असतो ना. मी म्हणत नाही, माऊली ज्ञानोबाराय म्हणतात वर्षीची शेवटी एक वियेची वांजोटी, मग मोहाची त्रिपुटी नाचू लागे. तो आनंद फार वेगळा असतो महाराज. नंद बाबाला मुलगा झाला आणि नंद बाबाला सांगितलं की नंद बाबा आपको लाला भयो.
आपको लाला भयो. महाराज ज्या गोपीनं सांगितलं, नंदबाबाने आपल्या गळ्यातली जी माळ होती महाराज मोत्याची, ती माळ काढली आणि त्या गवळणीच्या गळ्यामध्ये घातली.
चमत्कार सा हो गया लोगो, हो गई बात निराली. चमत्कार सा हो गया लोगो, हो गई रात निराली. और रात रात में नंद बाबा की दाढ़ी हो गई काली. नंद जी के अंगना में, नंद जी के अंगना में बज रही आज बधाई. नंद जी के अंगना में बज रही आज बधाई. नंद जी के
अंगना में बज रहे आज बधाई. नंद जी के अंगना में बज रहे आज,
नंद जी के अंगना में हाँ बज रही आज बधाई. नंद जी के अंगना में बज रही आज बधाई.
नंद जी के अंगना में बज रहे आज बधाई. नंद जी के अंगना में बज रहे आज बधाई.
जय हो.
महाराज म्हणतात चमत्कार सा हो गया यारो, हो गई बात निराली, रात रात में नंद बाबा की दाढी हो गई काली. ते म्हणतात एका रात्रीमध्ये नंद बाबाची दाढी कशी झाली, कशी झाली? हिंदी कळत नाही का? काळी झाली ना? का इंग्लिशमध्ये सांगू? नाही, ब्लॅक ब्लॅक. विकास महाराज मला इंग्लिश म्हणजे इंग्लिशमध्ये येत आहे म्हणून म्हणलं इंग्लिशमध्ये सांगू का? हा इंग्लिश येते नाही असं कसं, पण तुम्हाला कळायची नाही म्हणून बोलत नाही. मी काय म्हणत असतो नेहमी, मी कीर्तनातून सांगत असतो नारायण भाऊ आबा, इंग्लिशपेक्षा मराठी लई सोपी, लई किती सोपी सांगायचं का मराठीमध्ये. आता एखादा जर मनुष्य आपल्याला काहीतरी म्हणला आणि ते जर आपल्याला कळालं नाही, माऊली दादा, एखादा मनुष्य जर आपल्याला काही सांगत असेल आणि ते जर आपल्याला कळालं नाही आणि हे जर आपल्याला इंग्लिशमध्ये जर त्याला विचारायचं परत, तुम्ही काय म्हणले ते आम्हाला सांगा, तुम्ही काय म्हणले ते मला कळालं नाही, परत एकदा सांगा, तर इंग्लिशमध्ये काय म्हणावं लागतं? What you told I can't understand, please tell me again. काय म्हणावं लागतं? What you told I can't understand, please tell me again. म्हणजे तुम्ही काय म्हणाले ते मला कळालं नाही, परत एकदा सांगा. बरोबर आहे? इंग्लिशमध्ये एवढं म्हणावं लागतं. मराठीत किती सोपं आहे माहिती आहे का माऊली दादा? हे जर आपल्याला कळालं नाही आणि पुढचं आपल्याला सांगत असेल आणि आपल्याला जर विचारायचं दत्ता महाराज काय म्हणला, तर फक्त एवढंच म्हणायचं, आ कळलं का? त्यानं जर आपल्याला सांगितलं ना आपल्याला कळलं नाही, फक्त त्याला एवढं म्हणायचं आ, ते लगेच आपल्याला परत एकदा सांगते काय म्हणलं ते. म्हणजे मराठी एवढी सोपी, फक्त आ करायचं काम आहे. आणि इंग्लिशमध्ये भऱ्या मोठ्याल्या लाईनी. आता मला माहिती इंग्लिश एवढी अवघड आहे म्हणून तुम्हाला मराठीत सांगायलो. हां, आणि महाराजांनी म्हणलं ते हिंदी पद होतं की चमत्कार असा हो गया यारो, हो गई बात निराली. चमत्कार झाला की नंदबाबाची रातोरात दाढी कशी झाली? काळी झाली. ती काय डाई देऊन केली नव्हती त्यांनी, रातोरात आपोआप झाली. आणि महाराज हा आनंद एवढा एवढा आनंद महाराज नंदबाबाला झाला की जो कोणी येत होता आणि जवळ जे काही हाताला लागायचं नंदबाबाचा, ते नंदबाबा दुसऱ्यांना दान द्यायचे. किती दान द्यायचे महाराज म्हणतात ऐका, नंदबाबाच्या वाड्याला 84 खांबाचा वाडा आहे. कुठं? 84 खांबाचा गोकुळामध्ये. जे कोणी आले होते ना महाराज त्यांना माहिती आहे. मागं आज 2 वर्षी मला वाटतंय आमच्या आका त्या सर्वजण आलत्या माझ्यासोबत तिकडं वृंदावनामध्ये, त्यांना माहिती आहे गोकुळामध्ये नंदबाबाचा 84 खांबाचा वाडा आहे. त्यामधील 4 वाडे जे मुख्य आहेत, दरवाजे चार दरवाजे जे मुख्य आहेत, त्या चारही दरवाजाला 4-4 माणसं लावले होते नंदबाबानं. एका दरवाज्यामध्ये एक माणूस सोनं वाटत होता, एका ह्याच्यामध्ये एक हिरे वाटत होता, एक जण माणिक वाटत होता आणि एक जण मोती वाटत होता. मोती. एका जणानं सोनं घेतलं, किती घेतलं सोनं, जेवढं बसतंय तेवढं जवळ घेतलं आणि घेऊन निघायला. निघाल्याच्या नंतर त्याला दुसरा भेटला, त्याच्याजवळ हिरे होते. हा म्हणला अरे काय वेळ आहे, कुठून आणले म्हणला हिरे? तो म्हणला 2 नंबरच्या दरवाज्यातून. अरे बाप म्हणला, मी तर 1 नंबरच्या दरवाज्यात गेलो. तो म्हणला हे बघ सोनं आणलं म्हणला मी. महाराज त्यानं जाग्यावर सोनं टाकलं आणि कुठं गेलं? 2 नंबरच्या दरवाज्यात. महाराज असा उल्लेख करतात, ऐका ना, मी बोलतोय ते खोटं नाहीये. जर जे काही वृंदावनला गेले त्यांनी गेल्याच्या नंतर तिथल्या लोकांना विचारा, तिकडचे लोक आता जरी बांधकाम करत असताना जर पाया खांदायला लागले तर त्यांना अजूनही सोनं सापडतं, हिरे सापडतात, माणिक सापडतात, मोती सापडतात. कवाचे त्यावेळेस त्या लोकांनी जाता जाता वाटेत टाकलेले अजूनही सापडतात. एवढं नंदबाबाने दान केलं असं सांगितलं जातं. 1 महिनाभर महाराज चंद्र थांबला होता. किती? 1 महिनाभर हा आनंद त्या ठिकाणी चालू होता. आणि असं म्हणतात ना, ज्यावेळेस जास्त दिवस आनंद चालत असतो त्या आनंदाला कोणाची तरी दृष्ट लागत असते महाराज. तो आनंद जास्त दिवस टिकत नाही. एवढा आनंद जोराचा चालू होता महाराज.
त्यावेळेस ती बातमी तिकडं मथुरेमध्ये कंसाला सांगितली कोणीतरी की तुम्हाला मारणारा त्या ठिकाणी जन्माला आलाय. त्यावेळेस कंसाने महाराज बक्की जी होती ती म्हणजे पुतना, त्या पुतनेला पाठवलं. ऐका बरं, त्रयोदशीचा दिवस होता, त्रयोदशीचा, आणि ती पुतना आली महाराज. पुतना या शब्दाचाच अर्थ काय होतो? पुतना म्हणजे जिला मुलं आवडत नाही तिचं नाव. महिला मंडळ ऐका बरं, जिला मुलं आवडत नाही तिचं नाव पुतना. महाराज ही पुतना आली, पण आल्याच्या नंतर ऐका ना ती कशी आली विकास महाराज. तिचं रूप जरी विक्राळ होतं, राक्षसिनीचं होतं, तरी नामदेवराय वर्णन करतात तिने एका सुंदर अप्सरेचं रूप घेतलं.
हे नाम मने आली नंदाची आगरा, नाम मने आली नंदाची आगरा.
सर्वांनी टाळी वाजवून भजन करायचंय. असा.
क्या बात है, बहुत बढ़िया.